11 जून रोजी एक बातमी मराठी आणि इतर भाषांच्या वृत्तमाध्यमांवरती झळकण्यास सुरुवात झाली. बातमी साताऱ्याच्या कराडमधली होती. राजीव शिंदे नावाच्या एका डॉक्टरानं व्यक्तिगत रागातून दोन महिला डॉक्टरांचे अश्लील व्हिडिओज बनवले होते. हा प्रकार त्याने आपल्या पंजाबमधील एका मित्राच्या मदतीनं एआय तंत्रज्ञानाचा वापर करून केला होता, ज्यानंतर दोघांनाही अटक करण्यात आली. ही बाब अत्यंत चिंताजनक होती. आता वर्तमानपत्रात पाहिलं तर केंद्र सरकारकडून नागरिकांना आपले सर्व ऑनलाईन पासवर्ड बदलण्याच्या सूचना देण्यात आल्या. सरकारने दिलेल्या माहितीनुसार सायबर भामट्यांनी अर्थात हॅकर्सनी विविध समाज माध्यमं, मेसेंजर्स आणि इतर ऑनलाईन उपकरणातून 16 अब्ज पासवर्ड्स मिळवलेत. पण हॅकर्सनी हे सगळं केलं कसं? याचा परिणाम काय होण्याची शक्यता आहे? सरकारने यापासून वाचण्यासाठी काय करण्यास सांगितलंय? चला तर मग याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. केंद्र सरकारच्या इंडियन कॉम्प्युटर्स इमर्जन्सी रिस्पॉन्स टीमने भारतीय नागरिकांना आपला password बदलण्याचा सल्ला दिलाय, कारण हॅकर्सनं 16 अब्ज password मिळवल्याची माहिती सरकारकडे उपलब्ध झाली. हा आतापर्यंतचा सर्वात मोठा सायबर हल्ला मानला जातो. या हल्ल्याला कोलोसल ब्रीच असं नाव देखील देण्यात आलंय, ज्याचा सर्वाधिक परिणाम हा भारतावरती होण्याची शक्यता आहे. तर त्यानंतर अमेरिका आणि ब्राझील यांसारख्या देशांना सुद्धा याचा फटका बसणार असं सांगितलं जात आहे. सायबर भामटे या password च्या माध्यमातून आपल्याकडील असणारी खाजगी माहिती ही डार्क वेबवरती अपलोड करून ती विकण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पण हॅकर्स आपला password मिळवतात कसे? तर या भामट्यांनी यासाठी विविध माध्यमांचा वापर केल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यावरती एक एक करून आपण बोलणार आहोत. पहिलं माध्यम हे फिशिंग आहे. ईमेल, मेसेज किंवा नकली वेबसाईट्सद्वारे लोकांची दिशाभूल केली जाते. यात बँक, फेसबुक, जीमेल यांसारख्या दिसणाऱ्या वेबसाईट पाठवून युजर्सला आपला password टाकण्यासाठी सांगितलं जातं. युजर्सने आपला password टाकला की लगेच त्यांची संबंधित डिटेल ही थेट हॅकर्सपर्यंत जाऊन पोहोचते. दुसरं माध्यम आहे ब्रूट फोर्स अटॅक. यामध्ये हॅकर्स हे कम्प्युटर बॅट्स किंवा एआयचा वापर करून शक्य तितके password कॉम्बिनेशन टाकून लॉग इन करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामध्ये ते बऱ्याचदा यशस्वी सुद्धा होतात. कारण एका सर्वेक्षणानुसार माहिती समोर आली आहे की जगभरातील बहुतांश लोक हे सामान्यतः ठराविक 10 पासवर्ड्सच वापरतात. यामध्ये पहिल्या क्रमांकावरती 123456 असा password येतो. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती स्मॉल लेटरमध्ये ऍडमिन हा शब्द लिहून password म्हणून टाकला जातो. तिसऱ्या क्रमांकावरती 12345678 हा एक कॉमन password म्हणून वापरला जातो. तर चौथ्या क्रमांकावरती password हा शब्दच password म्हणून टाकला जातो. पाचवा क्रमांक हा 12345678 9 या आकड्यांच्या सिरीजला password बनवण्यात आलाय. सहाव्या क्रमांकावरती गेस्ट हा शब्द password म्हणून टाकतात. तर सातव्या क्रमांकावरती क्विर्टी या शब्दाचा वापर password म्हणून केला जातो. आठव्या क्रमांकावरती 12345 हा password वापरण्यात येतो. नववा क्रमांक हा 123123 हा क्रमांक password म्हणून वापरला जातो. तर 10व्या क्रमांकावरती ABC123 हा password म्हणून वापरला जातो. सरकारच्या सायबर एजन्सीच्या तज्ज्ञांनी सांगितलंय की अशा प्रकारचे password हे अवघ्या 1 ते 10 सेकंदांमध्ये हॅक होतात. आता येऊयात password मिळवण्याच्या तिसऱ्या माध्यमावरती, ज्याला डेटा लीक म्हणतात. सायबर भामटे हे एखाद्या मोठ्या कंपनीच्या सर्व्हरमधून डेटा चोरी करतात. त्यामधून आपली वैयक्तिक माहिती मिळवून आपला password मिळवू शकतात. चौथं माध्यम हे आहे की लॉगिंगचं, ज्यामध्ये तुमच्या संगणकात व्हायरस टाकून तुम्ही टाईप केलेलं सगळं रेकॉर्ड केलं जातं. त्याच्या माध्यमातून तुमची वैयक्तिक माहिती, तुमचा password आणि तुमच्या खाजगी आयुष्यातील काही क्षणांना रेकॉर्ड केलं जाऊ शकतं. पाचवं माध्यम हे वायफाय हॅकिंगचं आहे. बऱ्याचदा आपण एखाद्या सार्वजनिक ठिकाणचं वायफाय वापरतो, त्यासाठी आपल्याला लॉग इन करावं लागतं. अशा पद्धतीमध्ये आपल्या मोबाईलचा डाटा चोरला जाण्याची शक्यता असते. या पाचही माध्यमांमधून आपला password हा हॅकर्सच्या हाती लागतो. या व्यतिरिक्त आणखी सुद्धा काही माध्यमांचा वापर ते करत असावेत असा अंदाज वर्तवण्यात आलाय. पण यापासून वाचण्यासाठी, आपला डाटा सुरक्षित ठेवण्यासाठी काय उपाययोजना करणं गरजेचं आहे? तर यासाठी सरकारने नागरिकांना काही सल्ले दिलेले आहेत, त्यावरती सुद्धा एक एक करून नजर टाकूयात. सरकारने दिलेला पहिला सल्ला आहे की ऑनलाईन वापरासंबंधित सर्व प्रकारच्या माध्यमांवरील आपला password हा बदलून घ्यावा. त्याशिवाय विविध माध्यमांवरती असणाऱ्या आपल्या खात्यांना म्हणजे अकाउंट्सना मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन लागू करून घ्यावं. तसंच शक्य त्या ठिकाणी पासकीचा वापर करावा. दुसऱ्या सल्ल्यात सरकारने सांगितलंय की नागरिकांनी आपल्या सर्व प्रकारच्या उपकरणात अँटीव्हायरस स्कॅन करून घ्यावेत. तसंच मालवेअर पासून संरक्षण करणाऱ्या यंत्रणा सजग ठेवाव्यात. अशा प्रकारचा सल्ला सरकारने नागरिकांना दिलाय. आता सरकारने दिलेल्या सल्ल्याव्यतिरिक्त आणखी काय काय उपाययोजना करायला हव्यात त्यावरती सुद्धा एक नजर टाकूयात. सर्वात अगोदर तर आपला password हा वारंवार बदलत राहावा. SBI आपल्या युनो ऍपच्या माध्यमातून दर 3 महिन्यांनी password बदलण्याचा सल्ला देत असते, त्याला गांभीर्यानं घेण्यात यावं. तसंच एकाच passwordचा अनेक ठिकाणी वापर करणं देखील टाळलं पाहिजे. आपल्या सायबर सुरक्षेबाबत जागृत असणं हे गरजेचं आहे. त्यासाठी सरकार आणि काही खासगी कंपन्या सायबर सेफ्टी अभियान चालवतात. तसंच शाळा, कॉलेज आणि खासगी ऑफिसेसमध्ये सुद्धा सायबर सेफ्टी अभियानाचं आयोजन केलं जातं. अशा प्रकारच्या सर्व अभियानांना हजेरी लावली पाहिजे. त्याशिवाय महत्वाचं म्हणजे फिशिंग कसं ओळखावं हे शिकून घेतलं पाहिजे. आपण ज्या कोणत्या कंपनीचं सिम वापरतो ती कंपनी आपल्याला सर्व्हर एन्क्रिप्शन आणि फायरवॉल आखून देत असते. त्यातून कंपनीचा SSL आणि AES encryption वापरतात. त्यामुळं युजर्सचा डाटा चोरी होण्याची शक्यता कमी असते. त्याशिवाय अनोळखी ईमेलवरून आलेले ईमेल किंवा लिंक यावरती क्लिक करणं हे टाळलं पाहिजे. असे ईमेल हे ब्लॉक करायला हवेत. शिवाय आपण सार्वजनिक ठिकाणी पब्लिक वायफायचा वापर करतो, अशा ठिकाणी लॉग इन करणं हे टाळलं पाहिजे. शक्यतो पब्लिक वायफायचा वापरच केला नाही पाहिजे. या सगळ्या उपाययोजना जर तुम्ही केल्या तर तुमचा डाटा हा सुरक्षित राहण्याची शक्यता आहे. तर आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमची याबद्दलची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.